चाकूर अहमदपूर तालुक्यातील जलसंधारणाच्या कामाची जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर-घुगे यांच्याकडून पाहणी. कामाविषयी प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी स्थानिक शेतकऱ्यांशी संवाद साधला. जलयुक्त शिवार अभियान आणि गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवाराच्या कामाचा समावेश. आज सलग दुसऱ्या दिवशी जलयुक्त शिवार अभियानाच्या टप्पा दोन अंतर्गत जलसंधारणाच्या विविध कामांना भेटी देऊन पाहणी करून स्थानिक नागरिकांशी संवाद साधला. या कामाबाबत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. चाकूर येथे नाला खोलीकरण व सरळीकरणाचे काम करण्यात येत असून सुमारे आठ मीटर रुंदीकरण आणि अडीच मीटर खोलीकरण असे या कामाचे स्वरूप आहे. जवळपास तीन किलोमीटर लांबपर्यंत या नाल्याचा खोलीकरण व सरळीकरणाचे काम करण्यात आल्याने पाचशे चाळीस सहस्त्र घनमीटर अतिरिक्त पाणीसाठा निर्माण होणार आहे. तसेच आजूबाजूच्या सुमारे पंचवीस तीस विहीर, विंधन विहिरीचे पाणी पातळीत वाढ होण्यास या कामामुळे मदत होणार असल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. अहमदपूर तालुक्यातील मोगा येथील नाल्यावर जलसंधारणा महामंडळ निधीतून उभारण्यात आलेल्या कोल्हापुरी पद्धतीच्या बंधाऱ्याचे काम हाती घेण्यात आले असून या कामामुळे नव्वद सहस्त्र घनमीटर पाणीसाठा निर्माण होणार असून जवळपास तेवीस हेक्टर क्षेत्राला सिंचनाची सुविधा निर्माण होईल. नुकतेच या बंधाऱ्याचे काम पूर्ण झाले आहे. यासोबतच गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार अभियानातून मोगा येथील लघुपाट बंधारे तलावातील गाळ उपसा सुरू असून या तलावातून आतापर्यंत एकोणचाळीस हजार शंभर घनमीटर गाळ उपसा करण्यात आला असून त्यामुळे एकोणचाळीस लाख लिटर अतिरिक्त पाणीसाठा निर्माण होणार आहे. या तलावातून उपसलेला गाळ आजूबाजूच्या पाच गावातील शेतकऱ्यांनी आपल्या शेतात नेऊन टाकला असल्याने तेथील जमीनही सुपीक होण्यास मदत झाली आहे. कोपरा येथील लघुपाट बंधारे तलावातूनही गाळ उपसा करण्यात येत असून आजूबाजूच्या तीन ते चार गावातील शेतकरी यामध्ये सहभागी झाले आहेत. जवळपास सव्वीस हजार घनमीटर गाळ आतापर्यंत उपसण्यात आला आहे. स्वयंसेवी संस्था आणि स्थानिक शेतकरी यांना या कामासाठी शासनाचे मदत उपलब्ध करून दिली असून यामुळे गरीब शेतकऱ्यांना आपला शेतामध्ये गाळ नेऊन टाकणे शक्य झाले आहे. असेच बातम्या पाहण्यासाठी अपडेट रहा ADARSH MAHARASHTRA NEWS, Ahmadpur, Latur.